नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झणझणीत तरीदार mutton paya curry. रेस्टॉरंट स्टाईल mutton paya curry बनवणार आहोत आपण घरच्या कमीत कमी साहित्यापासून. ही mutton paya करी खायला खूप टेस्टी पण लागते आणि शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. mutton paya करी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी बकराचे पाय घेतलेले आहे. इथे अशा प्रकारचे पीस कट करून घेतले. आपल्याला हे पीस घरी आणल्याच्या नंतर छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि यावर जे केस असतात ते काढण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. याला गव्हाच्या पिठाने कोट करायचं आणि त्यानंतर हातावर अशा प्रकारे चोळून घ्यायचं. हे करून त्यावर असलेले केस पूर्णपणे निघून जातात आणि पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे. 1 वाटी तीळ, 1 वाटी खोबऱ्याचे स्लाइस, चवीनुसार मीठ, 1 चम्मच हळद. इथे 3 चम्मच काश्मीर लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 2 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच सुहाना मटन मसाला, 5 चम्मच धने पावडर, 1 वाटी अद्रक लसूणची पेस्ट, 4 मिरे, 1 कर्णफुलाची पाकळी, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, इथे 1/4 चम्मच शहाजिरे, 3 लवंगा, 1 टोमॅटोची पेस्ट. इथे 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, त्याची पेस्ट तयार करून घेतली. 2 कांदे अशा प्रकारे चॉप करून घेतले. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, इथे 4 इंच अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर. आता आपल्याला अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये कोथिंबीर ऍड करून घेऊया. त्यानंतर अद्रकीचे पीस, लसणाच्या पाकळ्या. आता इथे 2 ते 3 चम्मच पाणी ऍड करून आपल्याला याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, मी छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. mutton paya करी बनवण्यासाठी बकराचे पाय प्रथम आपल्याला शिजून घ्यायचे आहे. त्यासाठी एक कुकर ठेवलेला आहे. यामध्ये 4 ते 5 चम्मच ऑइल टाकलं. ऑइल इथे आपलं गरम झालं. आता या स्टेजला आपण बारीक कट केलेला कांदा ऍड करून घेऊया. इथे कांदा आपल्याला नॉर्मल सॉफ्ट होऊ द्यायचा आहे, खूप जास्त कलर चेंज करायचा नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे कांदा सॉफ्ट झालेला आहे, पण कांद्याचा कलर चेंज झालेला नाही. आता या स्टेजला आपण चवीनुसार मीठ ऍड करून घेऊया. त्यानंतर अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, त्यासोबतच अर्धा चम्मच हळद ऍड करायची. आता ही पेस्ट आपल्याला छान परतून घ्यायची आहे 1 मिनिटासाठी.
आता तुम्ही बघू शकता तिथे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपण बकऱ्याचे पाय ऍड करून घेऊया. आता आपल्याला हे पाय छान परतून घ्यायचे आहे पेस्टमध्ये. अशा प्रकारे बकराचे पाय शिजून घेतल्याने मटण पाया करीची टेस्ट अजून जास्त वाढते. आता आपण अशा प्रकारे बकराचे पाय छान परतून घेणार आहोत 4 ते 5 मिनिटांसाठी. दुसऱ्या गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता इथे पाय मी छान परतून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता ऑइल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण गरम पाणी ऍड करून घेऊया. गरम पाणी ऍड केल्यामुळे पाय लवकर शिजतात. आता आपण कुकरचं झाकण लावूया. इथे आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी पाय शिजून घ्यायचे आहे गाळ होईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाय शिजलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मटण पाया करी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत आपण. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये तीळ ऍड करून घेऊया. त्यानंतर स्लाइस केलेले खोबरं ऍड करायचं, चवीनुसार मीठ. आता या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाले ऍड करून घेऊया. आता इथे पाणी टाकून आपण छान स्मूथ पेस्ट वाटून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तीळ, खोबरं आणि खडे मसाल्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण मटण पाया करी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये 5 ते 6 चमच ऑइल ऍड केलं. आता इथे ऑइल गरम झालेले आहे. आता या स्टेजला आपण अद्रक लसूणची पेस्ट ऍड करून घेऊया. इथे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटं, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे अद्रक लसूणची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपण कांद्याची पेस्ट ऍड करून घेऊया. आता आपल्याला कांद्याची पेस्ट पण 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे, म्हणजे आपली पेस्ट व्यवस्थित परतली जाईल.
आता इथे कांद्याची पेस्ट पण परतून झाली. तुम्ही बघू शकता कांद्याची पेस्टचा कलर हलकासा गोल्डन झालेला आहे. आता या स्टेजला टोमॅटोची पेस्ट ऍड करून घ्यायची. आपल्याला टोमॅटोची पेस्ट पण 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे टोमॅटोची पेस्ट पण छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला तीळ, खोबरं आणि खडे मसाल्याची पेस्ट ऍड करून घेऊया. आता आपल्याला ही पेस्ट 4 ते 5 मिनिटं परतून घ्यायची आहे. त्यासाठी अधूनमधून थोडं थोडं पाणी ऍड करायचं, म्हणजे पेस्ट पण व्यवस्थित परतली जाते आणि त्यामध्ये असलेला कच्चा वास पण निघून जातो. आता तुम्ही बघू शकता पेस्टमध्ये असलेलं पाणी पूर्णपणे आटून गेलं. आता या स्टेजला आपण थोडंसं पाणी ऍड करून घेऊया. इथे मी मसाल्याचंच पाणी ऍड करणार आहे आणि अजून 2 ते 3 मिनिटांसाठी ही पेस्ट परतून घेणार आहे. आपण जेवढी पेस्ट छान परतू तेवढी आपली ग्रेव्ही छान तयार होते. त्यासाठी अधूनमधून पाणी ऍड करायचं. आता तुम्ही बघू शकता मसाल्याची पेस्ट परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स ऍड करून घेऊया. त्यासाठी प्रथम धने पावडर ऍड करून घ्यायचं, त्यानंतर मटन मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. इथे गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ऍड करून घेऊया आणि हे मसाले छान परतून घ्यायचे आता ऑइल सेपरेट होईपर्यंत. इथे मसाले परतवण्यासाठी अधूनमधून पाणी ऍड करत राहायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे मसाला परतून झालेला आहे. मसाल्यामधून ऑइल सेपरेट व्हायला सुरुवात झाली. आता या स्टेजला आपण कट केलेली कोथिंबीर ऍड करून घेऊया. आता कोथिंबीर एकदम मिक्स करायची.
इथे कोथिंबीर मिक्स झालेली आहे. आता या स्टेजला आपण शिजून घेतलेले पाय ऍड करून घेऊया. त्यासाठी आधी पीस ऍड करायचे, त्यानंतर त्याचं सूप ऍड करणार आहोत आपण. पायाचं सूप खायला खूप पौष्टिक असतं. कंबरदुखी किंवा हाडदुखी असेल तर त्यासाठी पायाचं सूप प्यायचं, त्यांनी त्रास कमी होतो. आता या स्टेजला आपण सूप ऍड करून घेऊया. आता एकदा चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. इथे ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तुम्ही बघू शकता तिथे मी घट्ट ग्रेव्ही ठेवलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि छान उकळी येऊ द्यायची. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले मटण पाया करी तयार झालेली आहे. हे बघा किती छान तरीदार मटण पाया करी तयार झाली, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी तरीदार झणझणीत मटण पाया करी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.